जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक बासष्टावा पाहणार आहोत. निजध्यास तो सर्व तुटोनी गेला, बळे अंतरी शोक संताप ठेला, सुखानंद आनंद भेदे बुडाला, मनी निश्चयो सर्व खेदे उडाला. जय जय रघुवीर समर्थ. हा श्लोक समर्थांनी साधकाला उद्देशून लिहिलेला आहे. साधकाच्या जीवनामध्ये निजध्यासाला फार महत्त्व आहे. निजध्यास म्हणजे एकाग्रता, सतत आत्मचिंतन, ईश्वराकडे मनाची सारखी लागलेली ओढ, स्वस्वरूपाशी अनुसंधान. आता जोपर्यंत साधक निजध्यासामध्ये मग्न असतो तोपर्यंत त्याला परमानंदाची, सुखानंदाची प्राप्ती होत असते. साधक सर्वांमध्ये एकच आत्मा पाहत असतो, सर्वाभूती त्याचा समभाव असतो. पण काही कारणाने जर त्याचा हा निजध्यास तुटला तर तो दुःखी होतो. म्हणूनच समर्थ म्हणतात, निजध्यास तो सर्व तुटोनी गेला, बळे अंतरी शोक संताप ठेला. स्वस्वरूपाशी असलेलं अनुसंधान तुटल्यामुळे साधक अत्यंत निराश होतो. त्याचा शोक संताप वाढत जातो. त्याला कशातच रस वाटत नाही, उत्साह वाटत नाही आणि उत्साह वाटला तर तो जास्त काळ टिकत नाही. कुणाबद्दल आपुलकीही वाटत नाही, कशामध्ये रस वाटत नाही, सुख वाटत नाही. हे सगळं कशामुळे? तर समर्थ पुढे म्हणतात, सुखानंद आनंद भेदे बुडाला. त्याच्या जीवनात जो सुखानंद होता, त्याला मिळत होता, तो आता नष्ट झाला, कारण त्याच्यातला निजध्यास तुटला. त्याच्यामध्ये मी तूपणाचा भेद निर्माण झाला आणि जिथे मी तूपणा आहे, तुझं माझं आहे, त्या ठिकाणी दुःख वाट्याला येणारच. कारण निजानंदामध्ये असताना साधकाला सर्वांमध्ये एक परमात्मा दिसत होता, पण आता अनुसंधान तुटल्यामुळे द्वैत भावना निर्माण झाली, भेदबुद्धी निर्माण झाली आणि जिथे द्वैत आहे तिथे विकार हे निर्माण होणारच. जसे द्वेष, मत्सर, मोह, माया, स्वार्थ हे सर्व भेदबुद्धीमुळेच निर्माण होतात आणि मग खरी दुःखाला सुरुवात होते. त्याचा खरा शाश्वत आनंद नष्ट होतो आणि त्याचा परिणाम काय होतो? तर समर्थ म्हणतात, मनी निश्चयो सर्व खेदे बुडाला.
साधकाने जो ईश्वर प्राप्तीचा निश्चय करून साधनेला सुरुवात केली होती तो त्याचा निश्चय आता ढासळायला लागतो. ईश्वरावरती त्याची निष्ठा कमी होते. हे कशामुळे? तर भेदबुद्धीमुळे. साधकाच्या मनाचं समाधानही त्यामुळे बिघडून जातं आणि ईश्वर प्राप्तीकरता केलेले प्रयत्न व्यर्थ जातात. मग इथे असा प्रश्न उभा राहतो की निजध्यास ठेवा, स्वस्वरूपाशी अनुस्था अनुसंधान ठेवा असं म्हणतात, पण स्वस्वरूपाशी अनुसंधान ठेवून आपला संसार कसा होणार? संसार करावा का ईश्वराशी अनुसंधान ठेवावं हे सामान्य माणसाला कळतच नाही. पण खरं तर समर्थांना असं म्हणायचं आहे की स्वस्वरूपाशी अनुसंधान हे संसारामध्ये राहूनच करायचं असतं. संसारात राहूनच साधना करायची असते आणि ईश्वराविषयी बोध प्राप्त करायचा असतो. म्हणजे काय, तर संसारही करायचा आणि अनुसंधानही राखायचं. दोन्हीमध्ये तोल सांभाळता आला पाहिजे. ज्याला या दोन्ही गोष्टीमध्ये तोल सांभाळता येतो त्याचा संसार जास्त सुखाचा होतो. कारण त्याला हे समजलेलं असतं की संसारात राहूनही अलिप्त कसं राहायचं आणि त्यामुळे त्याचा निद निजध्यास कायम राहतो. हे सर्व नित्य अभ्यासाने, प्रयत्नानेच माणसाला साध्य करता येते आणि त्यामुळे निजध्यास कायम ठेवता येतो. जसे नवीन नवीन सायकल शिकणारा असतो त्याचा सारखा तोल जातो, पडतो, पण तो पुन्हा प्रयत्न करतो. जोपर्यंत त्याला सायकलवर तोल व्यवस्थित राखता येत नाही ना तोपर्यंत तो प्रयत्न करीतच राहतो. आणि एकदा का त्याला तोल सांभाळणे जमले की मग तो अतिशय सराईतपणे सायकल चालवतो. हे कशामुळे झाले? तर त्या प्रयत्नांमुळे त्याला ते साध्य झाले. तसेच आपल्यालाही संसार आणि अनुसंधान या दोन्ही गोष्टीतला तोल सांभाळायचा असेल तर प्रयत्न करावेच लागणार. पण एकदा काही युक्ती जमली की मग काही अवघड नाही आणि मग संसारात राहूनही निजध्यास कायम राहतो. आपल्याला विश्वामित्र ऋषीचं नाव माहीतच आहे. त्यांना ब्रह्मर्षी हे पद प्राप्त करायचं होतं. ब्रह्मर्षी म्हणजे आजच्या भाषेत आपण त्याला डिग्री किंवा पदवी असं म्हणू शकतो. जसे व्यवहारामध्ये आपण B A, M A, B S C, M S C, M B B S, engineer इत्यादी पदव्या प्राप्त करतो. त्याचप्रमाणे अध्यात्म क्षेत्रातही ऋषीमुनींना वेगवेगळ्या पदव्या तप करून प्राप्त कराव्या लागतात. तप म्हणजे काय, तर शेवटी कठोर परिश्रम.
राजर्षी, महर्षी, ब्रह्मर्षी आता अशा त्या त्यांच्या पदव्या आहेत. विश्वामित्र हे राजर्षी आणि महर्षी झाले होते, पण त्यांना आता ब्रह्मर्षी पदाची प्राप्ती करायची होती, म्हणून त्यांनी तपश्चर्येला सुरुवात केली. तेव्हा त्यांची तपश्चर्या भंग करण्याकरता इंद्राने स्वर्गातून मेनका नावाच्या अप्सरेला पृथ्वीवर पाठवले. त्या मेनकेने आपल्या मोहिनीने विश्वामित्राची तपश्चर्या भंग केली आणि मग विश्वामित्राचा निजध्यास तुटला. म्हणजे त्यांची जी एकाग्रता होती, स्वस्वरूपाशी जे अनु अनुसंधान होतं ते तुटलं, सुटलं आणि ते मेनकेच्या प्रेमात पडले. मेनकेपासून त्यांना शकुंतला नावाची मुलगी झाली. शकुंतलेला जन्म दिल्यानंतर मात्र मेनका विश्वामित्रांना सोडून स्वर्गामध्ये निघून गेली. विश्वामित्रांना तिच्या विरहाने दुःख झाले आणि आपला निजध्यास तुटला याचा त्यांना शोक झाला. पण नंतर त्यांनी पुन्हा कठोर तपश्चर्या केली आणि ब्रह्मर्षी ही पदवी प्राप्त केली. यावरून आपण एक गोष्ट लक्षात घेऊ शकतो की ईश्वराविषयीचं अनुसंधान हे प्रयत्नांनी टिकवायचं असतं. त्यासाठी काय करायचं, तर त्यासाठी सतत आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आत्मचिंतनामध्ये जराही खंड पडू द्यायचा नाही. म्हणजे काय, आपला निजध्यास सुटणार नाही आणि दुःख, संताप, शोक हे आपल्या वाट्याला येणार नाही. धन्यवाद. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.